नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. रायपूर पशुवैद्यकीय दवाखान्याची उघड बोंब. जनावरांसाठी सेवा नाही, डॉक्टर कायम बेपत्ता. शासन खर्च कोट्यवधींचा, सेवा शून्य. बुलडाणा जिल्ह्यातील रायपूर गावात शासन दरवर्षी पशुवैद्यकीय सेवेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करीत आहे. मात्र रायपूर पशुवैद्यकीय दवाखाना म्हणजे नावालाच दवाखाना. औषधांचा तुटवडा, डॉक्टरांचा कायम गैरहजरपणा आणि नागरिकांची होणारी गैरसोय यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. ग्रामस्थांचा संताप. स्थानिक शेतकरी म्हणाले, आमच्या जनावरांना आजार झाला की दवाखान्यात गेल्यावर दरवाजाला कुलूपच दिसते. डॉक्टर कधीच हजर नसतात. मग खासगी डॉक्टरांकडे जावे लागते. त्यासाठी मोठा खर्च सहन करावा लागतो. औषधांचा तुटवडा व त्रास. ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार दवाखान्यात आवश्यक औषधे उपलब्ध नसतात. उपचार मिळविण्यासाठी लोकांना 10 ते 15 किलोमीटर अंतरावरील खासगी दवाखान्यांवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. विश्वासघात की दुर्लक्ष? दवाखान्यातील ढिसाळ कारभार हा थेट जनतेच्या विश्वासघाताचे उदाहरण असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. सरकार निधी देते, पण सेवा मात्र शून्य. हे कुठल्या प्रकारचे जनकल्याण, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. तात्काळ कारवाईची मागणी. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, पशुसंवर्धन विभाग तसेच उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना तक्रार देऊन बेपत्ता डॉक्टरांवर कठोर कारवाई करून दवाखान्यात नियमित सेवा सुरू करावी, अशी ठाम मागणी केली आहे.
माझं नाव विलास जगदेव खिल्लारे, रायपूर, तालुका जिल्हा बुलढाणा. मी रायपूर येथील रहिवासी आहे.
कशाचा मालिक आहे?
आमच्या इथं पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये कोणतीच सुविधा नाही. आम्हाला कोणतीच लसीकरण भेटलेलं नाही आणि त्याच्यापासून आम्हाला काही फायदा पण नाही. आमच्या इथं डॉक्टर फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी येतात. त्यांच्या दवाखान्यावर काहीच लक्ष नाही. आम्हाला त्याच्यापासून काहीच फायदा पण नाही. आम्हाला जर काही काम पडलं तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर बोलवतो आणि आम्ही हजारो रुपये त्यात गमवतो. जनावर दगावले तर या जबाबदार शासन राहील. डॉक्टर लोक पण याच्याकडे केअर करत नाही.
आणि हे जनावर तुमचेच आहेत का सगळे?
हो सर.
या म्हशी, किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
या 13 जनावर साहेब आहे.
ओके.
आम्हाला काही पण प्रॉब्लेम झाला सर, तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर बोलावणं पडतं आम्हाला.
ओके. हे डॉक्टर येतच नाही का कधी इकडं?
इथे सर, ते इकडे लक्ष करत नाही सर ते.
गव्हर्नमेंटच्या स्कीमनुसार हे जे फ्रीमध्ये लसीकरण चालू आहे, त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
आमच्याकडे काही लसीकरण झालं नाही साहेब अजून. आमच्याकडे अजून घरी चार जनावर आहे साहेब.
ओके.
हो.